रवींद्र धंगेकर यांचा शिवसेना शिंदे गटामध्ये लवकरच प्रवेश झाला आहे. त्याचबरोबर त्यांनी प्रवेश करण्याअगोदर एक पत्रकार परिषद घेतली. त्या पत्रकार परिषदमध्ये त्यांनी काँग्रेस सोडताना वाईट वाटत आहे असं देखील बोललं आहे. त्याचबरोबर त्यांनी म्हटलं आहे, मला काँग्रेस सोडायची नव्हती, पण काँग्रेसमध्ये व्यवस्थित वागणूक मिळत नाही. जेव्हापासून मी पराभव झाला आहे कसब्यामध्ये माझा, तेव्हापासून काँग्रेस काय माझ्याकडं दुर्लक्ष करत आहे. मला हवं ते स्थान काँग्रेसमध्ये नाही आहे, असं देखील रवींद्र धंगेकर यांनी माध्यमाशी बोलताना म्हटलं आहे. त्याचबरोबर गेल्या काही दिवसापूर्वी जे रवींद्र धंगेकर आहेत हे अनेक जणांचे eknath shinde यांच्या देखील सोबत दिसले. त्याचबरोबर शिवसेनेमध्ये ते प्रवेश करणार अशी देखील चर्चा झाली. त्याचबरोबर त्यांनी त्यावेळेस देखील स्पष्टीकरण दिलं नाही, पण आज त्यांनी पत्रकार परिषद घेत सर्व प्रश्नांचे उत्तरं देऊन टाकले आहे. त्यांनी म्हटलं आहे की मी शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याचे एकच कारण, जर आपण सत्तेसोबत असलो तर नक्कीच आपले विविध जे प्रश्न आहेत ते नक्कीच मार्गी लागतात आणि त्यामुळेच मी शिवसेना eknath shinde यांच्यासोबत आता काम करणार आहे, असं देखील त्यांनी माध्यमाशी बोलताना म्हटलं आहे. त्याचबरोबर हा काँग्रेसला खूप मोठा धक्का आहे. त्याचबरोबर आता रवींद्र धंगेकर यांना शिवसेनेमधून कोणतं नवीन पद मिळतं हे देखील बघणं गरजेचं आहे. अशाच माहितीपूर्ण बातम्यांसाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या.